महावीर समाजाच्या वतीनं तहसील येथे अमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे त्या उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत ते शासन दरबारी शासनाने काही दखल घेत नाहीत दखल घेण्यासाठी दखल घ्यावी अन्यथा महावीर समाज व रामोजी समाज रस्त्यावर उठले व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल तसेच समाजाच्या प्रमुख मागणी आहेत महामंडळ स्थापन केलेलं आहे त्या महामंडळासाठी संचालक अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या निवडी कराव्यात जर का हे शासन आमच्याकडं बघायची भूमिका घेत असेल तर अशा या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो या शासनाने आम्हाला योग्य ते न्याय लवकरात लवकर द्यावा अन्यथा येत्या काळात नागरिक समाज आणि रामशी समाजाच्या वतीने आझाद मैदानावर अमर उपोषण करण्यात येईल तसेच थिकारी या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी कोणतेही दोन अधिकारी या ठिकाणी फिरितले नाहीत या अधिकाऱ्यांना कोणाचा दबाव आहे याची चौकशी या ठिकाणी व्हावी हो आणि आमच्या नाभिक समाजाला योग्य ते न्याय मिळावा नाभिक समाजाच्या बरोबर एक धाकला भाव हो म्हणून सोलापूर जिल्हा रामोशी समाज व जय मंडळ राष्ट्रीय रहत क्रांती संघटना सोलापूर जय मंडळ राष्ट्रीय क्रांती संघटना सांगोल तालुका व सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या सोबत सोबत आहोत अशी या ठिकाणी गवाई देतो धन्यवाद